कर परत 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 कर, परत कर, कर ना परत परत कर. नाही नाही, कर एकदा कर, एकदा कर, एकदा कर. नाही बाई बाई, हा काय प्रकार? हाय राजदा, हाय जुली. राजदा म्हणत आहे हाय जुली. आणि प्लीज मराठीत बोलता का? हे कोण आहे? प्लीज मराठीत बोला. राजदादा म्हणतो लाईक डन, thank you राजदादा. माझी जुली मला लाडीगुडी लावत आहे राजदादा. तिला आज ना दुसरं जेवण नाही दिलं ना म्हणून. आहे ना जुली? हाय ताई, हाय राजदादा, स्वागत आहे. प्लीज मराठीत बोलता का? राजदादा म्हणतो हॅलो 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 हॅलो. तू कर हॅलो कर जुली, हॅलो कर, हॅलो म्हण, हॅलो हॅलो म्हण ना, म्हण हॅलो. झालं का जेवण राजदादा? काय चाललं? नको येड्यानी करू. काय काय बोला, कमेंट करा. राजदादा बोल, कमेंट कर.
परत एकदा. अगो बाई, नकटू बाई. नाही नाही नाही, बस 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 बस. हाय नेहाताई, नमस्कार. नेहाताई, निघाली का ग? झालं का जेवण नेहाताई? मी निघाले आहे. हो का नेहाताई? बरं बरं. झालं का जेवण नेहाताई तुझं? लाईक डन, thank you नेहाताई लाईक केल्याबद्दल. कुठं चालली? कुठं चालली? कुठं कुठं चालली तू? कुठं चालली? जय निघ. अनिकेत दादा नमस्कार, मी आलो आहे. स्वागत आहे अनिकेत दादा लाईव्ह मध्ये. झालं का अनिकेत दादा जेवण? तुमने बुलाया हम चले आए. स्वागत आहे, स्वागत आहे अनिकेत दादा लाईव्ह मध्ये. आणि रिक्षात आहे. हो का, रिक्षात आहे का? बरं बरं, आरामशीर पोच ग. किती वाजता पोहोचला तर नेहाताई तू? जाते घेऊन ये. ए पोरी, हो ते घेऊन ये. आणि नेहाताई नमस्कार नमस्कार अनिकेत दादा म्हणत आहे. तू पायात पैसे बस बरं, लाता लागत आहे. तुला सांगितलं ऐकत का बरं नाही नकटे? नेहाताई, अनिकेत दादांनी नमस्कार केला आहे. हाय हॅलो, जय हरिमाऊली, जय हरिमाऊली. बाय बाय, जय हरिमाऊली म्हणणारे प्लीज नाव सांगता का? अनिकेत दादा सपोर्ट करत आहे. अनिकेत दादा, झालं का नाही जेवण? काय चाललं? चावू नको ग. लाईक करा भावांनो बहिणींनो, नवीन असेल तर सबस्क्राईब करा. जे कोणी नवीन असेल त्यांनी सबस्क्राईब करा, लाईक करा, छान छान कमेंट करा. नेहाताई म्हणती थांब. बरं बरं, थांबते थांबते. अनिकेत दादा सपोर्ट करत आहे, thank you.
अनिकेत दादा नमस्कार. नेहाताई म्हणती छान, पण तेवढीच जुली आम्हाला द्या ना, पण तेवढी जुली आम्हाला. येऊन घेऊन जा. नाव सांगितलं का मग तुम्हाला जुली भेटल. तुम्ही नावच सांगत नाही. काल वेगळं नाव होतं, आज वेगळं नाव आहे. हो, जेवण जेवलं आहे. तुम्ही जेवलात का? नाही नाही, जेवण बाकी आहे आणखी दादा. थांब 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 थांब, धरी आणते. काय? इकडं पा, इकडं पा, कशी करते मला. जा तिकडं, जा तिकडं, जा. अगदी बरोबर ओळखले ताई तुम्ही. मग फक्त नाव चेंज केलं. ए पोरी, ए पोरी, नाकात दोन दोरी. अनिकेत दादा सपोर्ट करत आहे. Thank you Aniket दादा. ए पोरी गपना. माझं नाव सुनील गीते. हो का सुनील दादा? स्वागत आहे सुनील दादा. झालं का जेवण सुनील दादा? अनिकेत दादा, काय चाललं बाकी? Thank you Aniket दादा. हो, एकदा झालं. सुनील दादा म्हणताय. लाईक करा, नवीन असेल तर सबस्क्राईब करा आपल्या चॅनलला. अनिकेत दादा सपोर्ट करत आहे. Thank you Aniket दादा. प्लीज मराठीत कमेंट करा, कोण आहे? मराठीत नाव सांगा, मराठीत कमेंट करा. नवीन असेल तर सबस्क्राईब करा, लाईक करा. ए जुली, जेवलीस का बाई? आज सकाळपासून नाही जेवली राजदादा बरं का. तिला पॅटेगिरी टाकली होती ना, त्याच्यामुळे ती जेवली नाही. आता थोडं थोडं खाल्लं तिने भूक लागल्यावर. लाईक डन, thank you. पण नाव सांगा ना मराठीमध्ये आणि कमेंट करा मराठीत किंवा हिंदीत बोलले तरी चालेल. कहाँ से हो जी आप? हम महाराष्ट्र से बात करें, आप कहाँ से बात करें?
जाय घेऊन येते, जाय जुली. अनिकेत दादा सपोर्ट करत आहे. Thank you Aniket दादा. हाय, हॅलो, स्वागत आहे. अरे राजू भाऊ नमस्कार नमस्कार. अनिकेत दादा म्हणताय प्लीज मराठीत कमेंट करा, मराठीत बोला, मराठीत नाव सांगा किंवा हिंदीमध्ये बोलले तरी चालतील. <laughs> जाय तिकडं जाय. ए पोरी. राहुल दादा म्हणता नमस्कार नमस्कार राहुल दादा, स्वागत आहे लाईव्ह मध्ये. प्लीज जे कोणी नवीन असेल त्यांनी लाईक करा, सबस्क्राईब करा आपल्या चॅनलला. नमस्कार नमस्कार. आणि राजदादा म्हणतो अनिकेत भाऊ नमस्कार. झोपतो आता मी, सकाळी लवकर उठावं लागतं. ओके ओके सुनील दादा. जय महाराष्ट्र, जय महाराष्ट्र. समोर आरशात बघा कशी मस्ती करती बसल्या बसल्या, किती खोड्या काढती माझ्या. जुली जाते घेऊन ये समोरचं, जाते खेळणं घेऊन ये. या पटापट लाईव्हला. Like done, thank you Atul दादा लाईक केल्याबद्दल. आणि कैसे हो आप? मैं अच्छी हूँ, आप कैसे हो? आपका नाम बताओ ना. और अमेरिका माता की जय हो, अमेरिका माता की जय हो. राजदादा म्हणतो कैसे हो आप? मैं अच्छी हूँ, आप कैसे हो? अतुल दादा म्हणता जय जिजाऊ, जय शिवराय, जय शंभूराजे, जय मराठा ताई. तुम्हाला पण अतुल दादा. कशी आहेस ताई? मी बरी आहे, तुम्ही कसे आहे अतुल दादा? अनिकेत दादा सपोर्ट करत आहे. Thank you Aniket दादा. या पटापट लाईव्हला जॉईन व्हा. कोण कोण आहे CCवर कमेंट करा भावांनो बहिणींनो. नवीन असेल तर सबस्क्राईब करा, लाईक करा. जो कोई मेरी लाइव देख रहा है कमेंट करो, सब्सक्राइब करो मेरे चैनल को. एक मराठा कोटी मराठा. वा वा, खूप छान अतुल दादा. जो कोई मेरी लाईव्ह देख रहा है कमेंट करो, लाईक करो, सबस्क्राईब करो. तुमचं आमचं नातं काय? जय जिजाऊ, जय शिवराय. तुम्हाला पण अतुल दादा. 9 नंबरला लाईक केलं आहे. ओके ओके, पण मी कोणाला सांगणार नाही अनिकेत दादा तुम्ही 9 नंबर लाईक केलं म्हणून.
अनिकेत दादा, बाकी काय चाललं तुमचं? वादा मनोज जरांगे पाटील दादा, वा वा वा. एकच वादा मनोज जरांगे पाटील दादा. अतुल दादा म्हणत आहे. अनिकेत दादा सपोर्ट करत आहे. अतुल दादा सपोर्ट करत आहे. बाकीचे कुठं गेले? या पटापट लाईव्हला जॉईन व्हा. कमेंट करा भावांनो, बहिणींनो. अनिकेत दादा, काल रात्री अर्धा तासच लाईव्ह घेतली ती 2 वाजता, पण किती भेटले यूज माहिती का? 650 यूज भेटले. म्हणजे सॉरी, 650 नाही, 700ला फक्त काहीतरी कमी होती यूज. 700च्या साडे म्हणजे 700च्या आसपास यूज भेटले मला काल रात्री अर्धा तासाचे. बाकीचे कोण आहे ताई? बाकीचे कोण ताई? म्हणजे अतुल दादा, मला कळलं नाही, परत एकदा. या पटापट लाईव्हला जॉईन व्हा सर्व युट्यूब फॅमिली. उद्या हरताळकीचा उपवास कोणाकोणाचा असतो? माणसं धरता का नाही मला सांगा बरं. माझे भाऊ दादा धरता का नाही? बायकोच्या नावाने हरता का? हा, इकडे ये. ए पुरी, जुली, जुली, धर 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 धर, तुला काय देते, धर लवकर इकडे. या पटापट लाईव्हला जॉईन व्हा. कोण कोण आहे कमेंट करा. जो कोई मेरी लाइव देख रहा है, कमेंट करो, लाइक करो, सब्सक्राइब करो. ताई, तू बोलली ना बाकीचे कोण म्हणून बोलते. हा, अच्छा, ते माझा डायलॉग आहे हो, माझा डायलॉग आहे. अतुल दादा हसत आहे, thank you. मी खरं मागतो ताई, मी काहीच केलं नाही. ही इंडी गवळण राधे, ही जी प्री गवळण राधा, आळ आळ माझ्यावर घेऊ गवळण. वा वा राजदा, भारी. अतुल दादा म्हणता बरं. आला वारा गेला वारा, इंस्टाग्रामपेक्षा यूट्यूब बरा. वा वा, खूप छान. आपल्या लाईव्हवर स्वागत आहे सर्व यूट्यूब, आपल्या लाईव्हवर स्वागत आहे असं बोलतात ताई. मग आपले म्हणजे आपण सर्वजण अतुल दादा, आपले यूट्यूब फॅमिली म्हणजे आपले यूट्यूब फॅमिली, सर्व यूट्यूब फॅमिली बोलते मी. बघा आमची मॅडम का संग खेळतीये, ती स्प्राईटची बाटली आहे त्याच्या संग खेळती. आणि असं बोलता ताई. हो ना अतुल दादा, मी असंच बोलते.
जे कोणी लाईक नसेल करेल तर लाईक करा आणि सबस्क्राईब करा माझ्या चॅनलला, छान छान कमेंट करा. या सर्वजण लाईव्हला. जेवण झालं का? नाही, जेवण बाकी आहे. तुमचं झालं का अतुल दादा जेवण? सर्वांचं जेवण झालं का? अतुल दादा म्हणत आहे. कोण आहे हे? कधी जेवणार? माझा रोजचा टायमिंग 12 अतुल दादा. आमच्या आहो आल्यावर. जुली, होय. अतुल दादा म्हणता होय. अनिकेत दादा, राज दादा, कमेंट करा, बोला. दररोज, हो, दररोजचा टायमिंग आहे माझा अतुल दादा. सवय पडलेली. हो, 12 वाजताचा टायमिंग आहे, सवय पडली आता मला. जुली. हो का? हो अतुल दादा. काय झालं? मी थोडी बोलवलं तुला. बघा, खाऊन खाऊन कशी करती, आजूबाजूला पसारा. हो का? हो अतुल दादा. जुली, जा खेळ व जा खेळा, जाय जाय खेळायला, जाय जा जा खेळायला, जा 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 खेळायला जा. जुली, जुली. थांबीचा बेतच पाहती, लय अगोचरवाणी करते. या पटापट लाईव्हला जॉईन व्हा सर्व युट्यूब फॅमिली.
कमेंट अटकल्या का? धर इकडे चल. कोण कोण आहे या, पटापट कमेंट करा सर्व युट्यूब फॅमिलींनो. भाऊ, दादा, कोण असेल कमेंट करा.
तू भारी दिसते.